Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार जनजागृती अभियानाचा एक भाग म्हणून नुकतीच मतदार जनजागृती दौड काढण्यात आली. या दौडमध्ये शहरातील विविध महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक तसंच महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सहभागी होऊन मतदानाबाबत जनजागृती केली.
महापालिकेच्या निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावं या उद्देशानं मतदान दौड काढण्यात आली. त्याचा शुभारंभ जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते बिंदू चौकातून पांढरा झेंडा दाखवून करण्यात आला. केएमसी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मतदार राजा जागा हो हे पथनाट्य प्रभावीरित्या सादर केलं. या पथनाट्यातून मतदानासाठी बाहेर पडा, अमिषाला बळी पडू नका आणि निर्भयपणे मतदान करा असा संदेश देण्यात आला. या नाट्याची निर्मिती प्राध्यापिका कुमुदिनी झिटे आणि कॅप्टन अमित रेळेकर यांनी केली. प्रत्येक निवडणुकीत Kolhapur चा मतदानाचा टक्का राज्यात अग्रस्थानी राहिलाय. यंदाही Kolhapur नं उच्चांकी मतदान करून महाराष्ट्रात आपलं नाव उज्ज्वल करावं. 15 जानेवारीची सुट्टी ही मतदानासाठीच असून सर्वांनी आपला हक्क बजावावा असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येकानं मतदानासाठी बाहेर पडणं आवश्यक आहे. Kolhapur ची मतदान टक्केवारी राज्यात पहिल्या क्रमांकावर आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. तर मतदान हे आपलं कर्तव्य आहे. Kolhapur नं परंपरेप्रमाणे यंदाही अधिक मतदान करून आदर्श निर्माण करावा असं आवाहन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी केलं. यावेळी बिंदू चौकात मतदार जनजागृतीपर रांगोळी काढण्यात आली. ही रांगोळी कलाकार अनंत यादव आणि महेश पोवार यांनी साकारली. शहरातील होर्डिंग्ज असोसिएशननं महापालिकेच्या आवाहनास प्रतिसाद देत 15 ठिकाणी मोफत जनजागृती होर्डिंग्ज लावले. विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी आणि फलकाद्वारे मतदार जनजागृती केली.